चोपडा शहरात दरवर्षीप्रमाणे पाचव्या दिवशी गणपती विसर्जन केले जाते. विसर्जन सोहळा बघण्याकरता संपूर्ण जिल्ह्याचे भक्तगण येतात. chopda ganpati विसर्जन सोहळा शांततेत पार पडावा याकरता स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी व अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर उपस्थित होते. पाचशेच्या जवळपास अधिकारी व कर्मचारी बंदोबस्तासाठी उपस्थित होते. सकाळी अकरा ते पहाटे तीन वाजेपर्यंत सोहळा सुरू होता. प्रत्येक गणेश मंदिराने ढोल ताशाच्या गजरात गुलालाची उधळण करत गणरायाला निरोप दिला. पहाटे सर्वच रस्ते गुलालाने माखले होते. जिल्ह्यात सर्वाधिक गुलालाची उधळण ही चोपडा शहरात होत असते अशी ख्याती देखील गणेशोत्सवाची आहे. चोपडा नगर परिषदचे आरोग्य विभागाचे अधिकारी व्ही के पाटील यांच्या आदेशाने सकाळी जवळपास साठ ते सत्तर सफाई कामगार गुलाल गोळा करत होते. एकूण सात ते आठ ट्रॅक्टर ट्रॉली भरून गुलाल गोळा होईल अशी माहिती नगरपालिकेचे मुकादम सुनील बाविस्कर यांनी दिली.
शहरातील सालाबादाप्रमाणे ganeshotsav अगदी आनंदाने व दिमाखदार साजरा करण्यात आला. तरी चोपडा नगर परिषदेचे कर्मचारी सर्व मुकादम व आरोग्य निरीक्षक पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चोपडा शहरातील आपल्या नगरपालिकेचे सर्व कर्मचारी चावडी चौक, मेन रोड, आशा टाकी हा संपूर्ण मेन रस्ता इथे जे गुलालांची जी उधळण करण्यात आलेली होती ती आपल्या नगर परिषदेच्या ट्रॅक्टरमध्ये स जवळपास सात ते आठ ट्रॅक्टर गुलाल भरून त्याची विल्हेवाट आपल्या चोपडा नगरपालिकेचे डम्पिंग स्पॉट या ठिकाणी विल्हेवाट करण्यात आलेली आहे.
एकूण किती कर्मचारी काम करत आहे?
एकूण कर्मचारी जवळपास साठ ते सत्तर कर्मचारी व आठ ते दहा मुकादम आणि पाटील साहेब आरोग्य निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम चालू आहे.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak news.